इचलकरंजीजवळ तारदाळ इथं शहापूर पोलिसांनी छापा टाकून 1 किलो 600 ग्रॅम गांजाचा साठा आणि रोख 23,000 रुपये असा 55 हजारांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी 55 वर्षीय लक्ष्मी गुरव आणि तिला गांजा विक्रीसाठी आणून देणारा तिचा मुलगा जयवंत गुरव या माय लेकरांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. त्यापैकी लक्ष्मी गुरव हिला पोलिसांनी अटक केली असून पोलिसांनी नशिल्या पदार्थ विक्रीची पाळंमुळं खणून काढून कठोर कारवाई करण्याची मागणी होतीये. तर दुसरीकडं Kolhapur पाठोपाठ इचलकरंजीतही गांजा विक्री करणारी मोठी टोळी असल्याचं उघड झालंय. इचलकरंजी नजीक तारदाळ इथं गांजा विक्री होत असल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळाली होती. त्या आधारे पोलिसांनी जेके नगरमधील लक्ष्मी गुरव हिच्या पत्र्याच्या घरावर छापा टाकून झडती घेतली. यावेळी 1 किलो 577 ग्रॅम गांजा साठा, वजन काटा आणि रोख 23,000 रुपये असा 55 हजारांचा मुद्देमाल मिळून आला. लक्ष्मी हिचा मुलगा जयवंत हा तिला विक्रीसाठी गांजा आणून देत असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं. त्यामुळे या दोघांवर गुन्हा दाखल केलाय. यापैकी लक्ष्मीला अटक केल्याचं पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी सांगितलं. या कारवाईत उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर, अविनाश मुंगसे, संतोष कांबळे, सुवर्णा गायकवाड सहभागी झाले होते. दरम्यान इचलकरंजी परिसरात नशिले पदार्थ विक्रीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. युवक तरुण वर्ग नशिले पदार्थ सेवन करून गुन्हे करत असल्याचंही अनेक घटनांमधून स्पष्ट झालंय. नशा करून गुन्हे केले जात असल्यानं कायदा सुव्यवस्थेचाही प्रश्न निर्माण होतोय. शहरात नशिल्या पदार्थ विक्रीचं मोठं रॅकेट कार्यरत असल्याची चर्चा आहे. बुधवारी Kolhapur आत गांजा विक्री करणाऱ्या टोळीला अटक झाली आहे. त्यापाठोपाठ इचलकरंजीतही गांजा पकडल्यामुळं चोरट्या मार्गानं Kolhapur आणि इचलकरंजीत गांजा मोठ्या प्रमाणात विक्री होत असल्याचं स्पष्ट झालंय. पोलिसांनी नशिल्या पदार्थ विक्रीची पाळंमुळं खणून काढून कठोर कारवाई करण्याची मागणी होतीये.